बातमी पार्थ पवारांच्या पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात जमीन लाटण्यासाठी आधीपासूनच प्रयत्न सुरू होते असं दिसतंय. पुणे तहसीलदारांचे संशयास्पद व्यवहारांबाबत माहिती समोर येते. जमीन पुणे शहरच्या तहसीलदारांना रिकामी करायची होती. खडक पोलीस ठाण्यातील 7 नोव्हेंबरच्या FIR मध्ये तसा उल्लेख आहे. पुण्याचे नायब तहसीलदार प्रवीण बोर्डे यांच्या तक्रारीनंतर FIR दाखल करण्यात आलाय. बातमी नाशिकमधून आहे. शरणपूर गोळीबार प्रकरणातील फरार संशयिताला अटक करण्यात आली आहे. फरार संशयिताला गुन्हे शोध पथकानं ताब्यात घेतलंय. लंबोदर फसाळेला जंगल धोंडेगाव परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. शरणपूर रोड परिसरात 8 ते 10 जणांनी तोडफोड करत गोळीबार केला होता. या प्रकरणातून काही गोष्टी तुम्ही शिकल्या पाहिजे असं अजित पवारांनी म्हटलंय. अजित पवारांनी पार्थ पवारांना हा सल्ला दिलाय. आपल्याकडे चांगले वकील आहेत, त्यांचा सल्ला घ्यावा असंही Ajit Pawar यांनी म्हटलंय.
पार्थ मुंबईमध्ये, मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे, परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं, हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत, कारण माणूस अनुभवातनं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात आहे. आपल्याकडे चांगले ॲडवायझर आहेत, चांगले वकील आहेत, चांगली टीम आहे, त्यांचा सल्ला घ्यावा आणि पुढे जावं.
पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीची आज बैठक होणार आहे. YB Chavan centre इथे बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आजच्या बैठकीत राज्यभरात जिल्ह्यांचा आढावा घेतला जाणार आहे. आढावा घेतल्यानंतर स्थानिक पातळीवरील युतीबाबत निर्णय घेतले जातील. काही ठिकाणी अजित पवारांसोबत जाण्याचा कार्यकर्त्यांचा सूर असल्याची माहिती आहे. आगामी निवडणुकांसाठी भाजपनं मोर्चे बांधणी सुरू केली आहे. प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत 11 नोव्हेंबरला मुंबईत बैठक होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, काही मंत्र्यांसह राज्यातील महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी हजर राहणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजपची रणनीती ठरणार आहे. संघटन आणि सरकारमधील महत्त्वाच्या नेत्यांना निवडणुकीची जबाबदारी दिली जाणार आहे. तर लोणावळा नगरपालिकेसाठी भाजप स्वबळावर लढणार असं माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी म्हटलंय. तळेगाव नगर परिषदेसाठी संतोष दाभाडे कमळ चिन्हावर लढणार असंही बाळा भेगडे यांनी सांगितलंय.
लोणावळा शहरातल्या 13 प्रभाग 27 नगरसेवक पदाचे उमेदवार येणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्ष लोणावळा शहरात त्या ठिकाणी निवडणूक लढण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत आणि त्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाचे उमेदवार कमळ चिन्हावर आम्ही निवडणुकीसाठी उभे करणार.